नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण कांदा लागवड करणार आहोत. आजची तारीख आहे चार जानेवारी दोन हजार पंचवीस. दम लागला थोडा, कारण ही गोण घेऊन आलो मी माझ्या खांद्यावर तिकडनं. इकडं आपलं या पाठीमागच्या शेतात कांदे लावायचे आहेत आणि हे इकडचं हे पण आज शेत पूर्ण करायचं आहे. चार चार ते पाच पाळाच्या बाया आहेत. एक छोटासा ब्लॉग बघूया. कांदे लागवड करताना पण अजून बाया आलेल्या नाहीत, थोडा वेळ येतीलच. आणि पाठीमागे आपलं कांद्याचं उद्या आहे रोप, आता उपटायचं आहे, आता सुरुवात करायची आहे. आणि आई लहान भाऊ पण आलेला आहे, तर थोडा ते पण येतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि औषधांचं पण आपण काम चालू केलेलं आहे. नाशिकला ऑफिस आहे आपलं. औषधं सर्व प्रकारचे आहेत, पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे, एन पी के सर्व आहेत, ऑर्गॅनिकमध्ये आहेत. झाडांचं पण आपण काम करतो, पेरू, आंबा, नारळ, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट. आणि कांदा लागवडीपासून तर कांदा काढेपर्यंत जेही आपल्याकडे मायक्रोन्युट्रियन्स असतील, एन पी के असतील किंवा कीटकनाशक, बुरशीनाशक सर्व प्रकारचे औषधं आहेत आपल्याकडे, ते पण तुम्हाला भेटतील. सूर्य चमकतोय त्यामुळे सर्व प्रकारचे औषधं आपल्याकडे उपलब्ध आहेत ऑर्गॅनिकमध्ये. जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. धन्यवाद. पूर्ण ब्लॉग बघा शेवटपर्यंत. या ते इथं आपण पाईपलाईन करून आणलेली आहे आणि या आपण सुरुवातीला दोन लसूणचे वाफे लावलेले आहेत. काळी जमीन आहे आणि आज इथे आपण कांदा लागवड करणार आहोत. कांदा लागवड करणार आहोत आपण. इथे वावर पूर्ण बांधून झालेला आहे, दोन्ही तिन्ही तुकडे हे खालताचे बांधून झालेले आहेत. मध्ये हे जे हिरवं दिसतंय तर इथे आपण लाल कांदे लावलेले आहेत, ते पण आता जवळपास दोन महिन्याचे झालेले आहेत, अजून महिनाभरात ते पण निघतील. आणि आता आपण खाद्य टाकणार आहोत आपल्या ह्या शेतामध्ये. आपण ऑर्गॅनिक सांगतो तर हे सुद्धा शंभर टक्के ऑर्गॅनिकच आहे. आपली नवीन वर्षानिमित्त जानेवारी महिन्यामध्ये आपण आता मकर संक्रांतीनिमित्त आपण एक ऑफर लॉन्च केलेली आहे का तुम्ही जर आपल्याकडून ख खतं वगैरे घेतायत ऑर्गॅनिकमध्ये, लिक्विड फॉर्ममध्ये आहेत आपल्याकडे, तर तुम्हाला रिफंडेबल अमाऊंट आहे, तर ती कशा पद्धतीने, म्हणजे तुम्ही आमच्याकडून कोणतेही औषधं घेतले तर ते औषधांची जे तुम्ही पैसे भरणार तर ती अमाऊंट तुम्हाला रिफंड होणार आहे. तर ती कशा पद्धतीने जाणून घेण्यासाठी तुम्हाला आमच्याशी संपर्क करावा लागेल. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा तुम्ही. आपण आता गोणी फोडून घेतली आहे. हे खाद्य आहे ऑर्गॅनिक आणि आपण आता हे इकडे कांदे लावायला बाया पण येऊन बसलेल्या आहेत. आता जवळपास तीन पाळाच्या बाया आहेत. तीन आणि दोन पाच, मी एक सहा, माझा भाऊ एक सात, अजून एक जण येणार आहेत. असे आठ म्हणजे चार पाळाच्या आम्ही बाया होणार आहोत. कांदे लागवडीला सुरुवात झालेली आहे. पावणे दहा वाजलेले आहेत सकाळचे आणि आज दिवसभर आम्ही या शेतामध्ये कांदा लागवड करणार आहोत.
चला नाव घेऊ खाऊ. नाही कसं ते कांद्याला बी लागी जाईल.
या या एक ओळीला खाद्य फोकून झालेलं आहे आणि सुरुवातीच्या आता ह्या दोन आऱ्या कांदे लागवड झालेली आहे. आणि तिकडे आता लहान भाऊ पण बसलेला आहे. मी पण लावत होतो इतक्या वेळ कांदे. तीन पाळाच्या बाया झालेल्या आहेत. आम्ही या ठिकाणी ओळे उपटायला सुरुवात केलेली आहे. दुपारून जेवण झाले आणि आता इथे ओळे उपटतोय आणि इथे काही ओळे झाकून ठेवले आहे. हे जे थोडंसं जास्त दाट होतं, अर्धा तुकडा लावून झालेला आहे, आता दुसरं लावून.
शुक्रवारी येणार होत्या.
ओळे उपटायला सर्वच्या सर्व बाया आलेल्या आहेत. मित्रांनो, अशा रीतीने हा आजचा ब्लॉग कंप्लीट झालेला आहे. आणि हे जे माझ्या पाठीमागे जे वावर आहे ते हे जवळपास अर्धा लावलं आहे, अर्धा पण आता कंप्लीट झालेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या औषधं पण वापरायला सुरुवात करा तुम्ही पण. धन्यवाद. जय श्रीराम.